ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते आरोप होते की पुरावे नष्ट केले आता तर खुद्द दिशा सैलिच्या वडिलांनी रीट पिटिशन केले जे आतापर्यंत मीडिया समोर किंवा लोकांसमोर येत नव्हते त्यांची मागणी देखील आपण मी वाचली याच्यामध्ये ते म्हणतात की मालवणीचा अधिकाऱ्याला एसआयटी मध्ये घ्या यांची मागणी होती की मला महापौर बंगल्यावर बोलून धमकी दिली गेली या सगळ्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे आम्ही देखील विधानभवनात ही मागणी आता करणार आहोत आणि विधान परिषदेत देखील आम्ही मागणी करणार आहोत आणि सरकार त्यावरती योग्य उत्तर देईल न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे त्यामध्ये जास्त बोलणं उचित नाही न्यायालय योग्य न्याय देईल न्याय देवता नक्की न्याय देईल असं मला वाटतं सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत संजय गायकवाड ते म्हणतात या आधी तपास यंत्रणे तपास केला त्यात काही सापडलं नव्हतं आदित्य संदर्भात काही सापडणार नाही असं शिवसेनेचेच आमदार बोलतो संजय गायकवाड काय बोलले मला माहीत नाही माझंही म्हणणं आहे की कोणावरही आरोप करायच्या आधी त्याची सत्यता पडताळली जाणं योग्य आहे कारण त्या लोकांनी जसे आरोप केले तसे आम्ही आरोप करत नाही परंतु निश्चितपणे त्यामध्ये जे कोण आरोपी दोषी होते आता तर सालियांनी जे तिचे वडील आहेत त्यांनीच नावं कोर्टाला दिली आहेत त्याच्यामुळे ते कोर्ट काय म्हणतं याचा निकाल येणाऱ्या दोन तीन दिवसात कळे ठेवलं होता दबाव होता सरकार संरक्षण देणार कुटुंबाला त्या बाबतीत आता सरकार निवेदन विधान परिषदेत विधानसभेत करायचं आता सरकार कसं काय काढू शकतं त्यांचे वडील स्वतः कोर्टात गेले जे आतापर्यंत दोन हजार वीस पासून कुठेही पुढे यायला तयार नव्हते जे दबावात होते याच्यामध्ये सरकारचा हात येतोच कुठे राऊत दबाव आहे का त्यांच्यावर सुनता राऊत काय बोलतो त्यावर मला काय बोलायचं नाही मिटकरी आहेत की एकंदरीत औरंगजेबचं जे प्रकरण होतं त्यावरती संघाने कुठेतरी भाजपचं कान टोचल्यामुळे आता बगल देण्यासाठी दिशा प्रकरण नाही नाही काही याच्यामध्ये काय तथ्य नाही आहे औरंगजेबाची कबरी काढणार निश्चितपणे काढली पाहिजे आमची मागणी आहे त्यामध्ये आम्ही कुठेही आम्ही वेगळ्या पद्धतीत विचार करत नाही आहोत परंतु प्रत्येक गोष्टीचा एक वेळ असतो ज्यामध्ये औरंगजेबाची कबरी आजची नाही आहे त्याला तीनशे वर्षाचा इतिहास आहे की त्याच्यावरती बांधलेला जो महाल आहे तो अनधिकृतपणे बांधला गेला त्यामुळे सरकार त्याच्यावरती आर्कोलॉजी डिपार्टमेंटची सर्वांशी चर्चा करेल ते किती लिगल आहे किती इलिगल आहे त्याबद्दल बघेल आणि निश्चितपणे त्यावर कारवाई केली थँक्यू ना